हा जो रस्त्याचं काम सुरू केला, हा तुम्ही वैयक्तिक केला फंड का प्रशासनाचा फंड आहे?
मागे पालिकाने आपल्याला 2-3 गाडी खडी दिली होती, तात्पुरती स्वरूपाची डागडुजी केली होती. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर मी हा हरिमरीचा रोड हरिमरीच्या मागणीनुसार लोकांच्या त्यांना भरपूर त्रास होत होता म्हणून त्यांना तात्पुरत्या स्वरूपाचं रस्त्याचं काम चालू करून दिलेलं, चौकातून चालू करून दिलेलं आहे.
हा रस्ता गेली 5-6 वर्ष झाली भुयारी गटारासाठी खोदण्यात आला, पण आजपर्यंत याच्या डागडुजी झाली नाही. हा रस्ता बनणार कधी?
हा येत्या ऑक्टोबर महिन्यापासून पर्यंत रस्त्याचं काम चालू होईल. जवळजवळ टेंडर पास झालेलं आहे, 43 लाखाला टेंडर हा निघालेला आहे, निवादे निघाले, आता वर्क ऑर्डर निघून काम चालू होईल ताबडतोब.
माझं नाव चंद्रकांत थोरात, हरिओम व्हॅलीचा सेक्रेटरी या नात्याने आज मी बोलू इच्छितो की वारंवार ते प्रभाग क्रमांक 10चे नगरसेवक संतोष तरे साहेब यांच्या ऑफिसमध्ये सतत जाऊन आम्ही पाठपुरावा पूर्ण हरिओम व्हॅलीचे सहकारी कार्यकर्ते त्यांनी सतत पाठपुरावा केला आणि त्यांनी आमचं हे आश्वासन ऐकून त्यांनी या गणपती बाप्पाच्या आगमनाच्या अगोदर खडी वगैरे टाकून रस्ता बुजवण्याचं जे काम त्यांनी केलेलं आहे, पासून हरिओम व्हॅली आणि सर्व कार्यकर्ते मनपूर्वक आभार मानतात. आणि ऑक्टोबर महिन्यापर्यंत त्यांनी आश्वासन असंही दिलेलं आहे की डांबरीकरण पूर्ण तुमच्या हरिओम व्हॅलीपर्यंत पूर्ण मयुरेश नगरपासून ते हरिओम व्हॅलीच्या लास्ट साई संकुलपर्यंत डांबरीकरण करण्यात येईल आणि अभिदर्शन पार्कसुद्धा करण्यात येईल असं सर्व त्यांनी सांगितलेलं आहे. आज स्वतः ते रस्त्याच्या कामासाठी स्वतः वैयक्तिक इथे येऊन उभे राहिलेले आहेत आणि स्वतः सर्व रस्त्याचं काम ते स्वतः करून घेतात, याच्यामुळे आम्हाला त्यांचा अभिमान आहे आणि मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.